कृष्णराज महाडिक फाउंडेशनच्या वतीनं शैक्षणिक क्षेत्रात विविध उपक्रम राबवले जातात. शालेय वयात आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती विद्यार्थ्यांना मिळावी या हेतूनं फाउंडेशनच्या वतीनं एआय अँड रोबोटिक्स कार्यशाळेचं आयोजन केलं होतं. प्रायव्हेट हायस्कूलच्या इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये झालेल्या कार्यशाळेला विद्यार्थ्यांकडून मोठा प्रतिसाद मिळाला. Make in India, Digital India, Skill India, A I Mission यांसारख्या अनेक उपक्रमांद्वारे केंद्र सरकार देशाच्या प्रगतीसाठी प्रोत्साहन देत आहे. अशावेळी पारंपरिक शिक्षणासोबत A I, robotics, automation, three D printing, drone technology यांचं प्रात्यक्षिकासह ज्ञान देणं गरजेचं आहे. ही बाब लक्षात घेऊन कृष्णराज महाडिक फाउंडेशनच्या वतीनं उपक्रम राबवले जात आहेत. या अंतर्गत कोल्हापुरातील प्रायव्हेट हायस्कूलच्या इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये एकदिवसीय एआय अँड रोबोटिक्स कार्यशाळा झाली. या कार्यशाळेत विद्यार्थ्यांना एआय तंत्रज्ञानाची ओळख करून देण्यात आली. तसंच रोबोटिक्स तंत्रज्ञानाची प्रात्यक्षिक आणि थ्री डी प्रिंटिंगबाबत प्रात्यक्षिकांसह माहिती देण्यात आली. सध्या ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातोय, त्याचंही सादरीकरण करण्यात आलं. ही कार्यशाळा विद्यार्थ्यांसाठी केवळ एक प्रशिक्षण नसून भविष्यातील भारत घडवण्याच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल आहे. आजचे विद्यार्थी उद्याचे शास्त्रज्ञ, अभियंते, संशोधक आणि उद्योजक आहेत. या कार्यशाळेमुळे विद्यार्थ्यांना कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाबाबत माहिती मिळून ते त्याचा योग्य वापर करतील, तसंच रोबोटिक्सच्या माध्यमातून संशोधन करून विविध समस्यांवर उपाय शोधतील असा विश्वास यूथ आयकॉन कृष्णराज महाडिक यांनी व्यक्त केला. यावेळी फाउंडेशनचे पदाधिकारी, प्रशिक्षक, शिक्षक उपस्थित होते.